मंडळ गठीत झालं, मात्र रायगडच्या पालकमंत्री पदावरून राष्ट्रवादी आणि शिवसेनेचा वाद फार टोकाला गेला आहे. एकमेकांचे व्हिडिओ बाहेर काढण्याची भाषा सुसंस्कृत महाराष्ट्रात आणि छत्रपतींच्या रायगडात केली जाते. कसं बघताय या सगळ्या प्रकरणाकडे?
मला वाटतं अशा प्रकारचा वाद होणं हे अत्यंत चुकीचं आहे, कारण महाराष्ट्रातल्या जनतेने कोण मंत्री होणार, कोण पालकमंत्री होणार यासाठी जनाधार दिलेला नाही. महाराष्ट्राच्या जनतेनं महायुतीला मोठ्या प्रमाणावर एवढ्यासाठी जनाधार दिला की महाविकास आघाडीकडून कामं होत नाहीत. उद्या जर महाराष्ट्राचा विकास व्हायला पाहिजे तर या ठिकाणी महायुतीचं सरकार करू शकतं, हा विश्वास महाराष्ट्रातल्या जनतेचा आहे. मला वाटतं आपल्याला जे काय हवं आहे ते आपण पक्षाच्या चौकटीत बोलायचं, आपल्या नेतृत्वाकडे बोलायचं आणि मग महायुतीचे तीन नेते एकत्रित बसून देवेंद्रजी तो निर्णय घेतील. परंतु मला वाटतं मी याचा व्हिडिओ काढतो, मी त्याला शिव्या घालतो, हे निश्चितच महाराष्ट्राला शोभणारं नाही आणि आपल्या रायगडच्या मातीत तर अजिबात शोभणारं नाही आहे. कुणीही या ठिकाणी पालकमंत्री पदावरून वाच्यता न करता आपल्या नेतृत्वाशी बोलावं आणि समन्वयातनं मार्ग काढायला हवा.
महेंद्र थोरवे यांचं असं म्हणणं आहे की एक वेळ भारतीय जनता पार्टीचा पालकमंत्री चालेल, परंतु राष्ट्रवादीला सहन करणार नाही, इतक्या टोकाला वाद केलाय. भाजपाची काय भूमिका राहील?
तसं पाहिलं तर कधी कधी तुला नाही मला बोलतात ना, तसं पण होऊ शकतं. कारण ते जर तीन आमदार त्यांचे आहेत तर तीन आमदार भाजपचे सुद्धा आहेत. परंतु भाजप अत्यंत संयमानं राजकारण करतो, कारण आम्हाला राज्याचं हित महत्त्वाचं आहे. कोणी पालकमंत्री झाला तरी त्या ठिकाणी सरकार म्हणून काम करायचं आहे, ही जाणीव सगळ्यांनी ठेवण्याची आवश्यकता आहे. परंतु भारतीय जनता पार्टी कधीच स्पर्धा करत नाही. आमचं नेतृत्व जे देवेंद्र फडणवीस साहेब आहे ते अत्यंत संयमी आणि समन्वयातून मार्ग काढणार आहे. त्यामुळे प्रसंगी आम्ही चार पावलं मागे होतो. आज आमचे एवढे मोठ्या प्रमाणावर आमदार असताना आमच्या लोकांनी कुठेच मला हे हवं आहे, आता मी राज्याच्या मंत्रिमंडळात हवा होतो, मी तर विरोधी पक्षनेता होतो, परंतु अशा प्रकारे प्रत्येकाला ॲडजस्ट करणं, तीन पक्षाचं सरकार चालवणं ह्या अवघड गोष्टी असतात आणि यासाठी प्रत्येकाने समजून घेण्याची आवश्यकता आहे.
भाऊ, कुठेतरी वाद निर्माण करतात आणि त्यामुळे महायुतीची छबी सर्वसामान्य लोकांमध्ये ही दूषित होते. भाजप याच्या बाबतीत काय निर्णय घेईल, आपण वरिष्ठांजवळ काय बोलाल?
निश्चितच सगळ्यांनी काळजी घेण्याची आवश्यकता आहे. एक गोष्ट मान्यच करावी लागेल की अशा प्रकारचा रस्त्यावरचा वाद पदांसाठी लोकांना मान्य नाही, लोकांना ते त्या ठिकाणी आवडत नाही. मी याचा व्हिडिओ काढतो, मी त्याचा व्हिडिओ काढतो, हे त्या ठिकाणी जनतेला आवडत नाही. मला वाटतं हे सगळं थांबलं पाहिजे. आपलं नेतृत्व त्या ठिकाणी यात मार्ग काढेल. ऑलरेडी मी देवेंद्र फडणवीस साहेबांना समन्वयातून मार्ग काढा अशा प्रकारची विनंती केलेली आहे.
स्नेहल जगताप यांचा प्रवेश भाजपा कधी घेते?
नाही, मला कल्पना नाही, परंतु त्या आल्या आमच्या पक्षात तर स्वागतच होईल, कारण भारतीय जनता पक्ष हा त्या ठिकाणी चांगल्या लोकांना पक्षात सामावून घेतो, त्यांना ताकद देतो आणि जर लोकांचा विकास करायचा असेल तर त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी एवढा चांगला पर्याय आज कोणताच नाही.